नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की उद्या एक भव्यदिव्य असं मान तालुक्यातलं गट्टेवाडी या ठिकाणी एक भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होणार आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित देखील राहणार आहेत आणि या मैदानाचे लायलाट आता जाहीर होत आहेत. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नंदींचे गट क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया मित्रांनो. तर मित्रांनो, उद्याच्या या गट्टेवाडी मैदानामध्ये आपल्याला सुपणेकरांची टिटवी देखील पळताना पाहायला मिळणार आहे. तर टिटवी नक्की कोणत्या गटात पळेल मित्रांनो? तर उद्या आपल्याला टिटवी गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये आपल्याला टिटवीच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. तरी टिटवी आपल्याला या या गटात पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, किरण आप्पा यांचा रैना किंवा भारत ही दोन्ही नंदीपैकी एक नंदी उद्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर नक्की कोणत्या गटात पळेल? तर गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 7मध्ये किरण आप्पांच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो. तर या गटात आपल्याला रैना किंवा भारत पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, वजीर 916 ज्या दावणीला आत्ताच एक नवीन खरेदी झाली मित्रांनो, त्याच दावणीचा वजीर 916 आपल्याला उद्या गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 4मध्ये आपल्याला वजीर 916 पळताना पाहायला मिळेल. तरी वजीरला देखील उद्याच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर हरण्या 622 द्वारलीकरांचा हरण्या 622 हिंद केसरी तो नक्की कोणत्या गटात पळणार आहे उद्या? तर मित्रांनो, हरण्या 622 आपल्याला उद्या गट क्रमांक 1मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर तास किती? तर मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2मध्ये आपल्याला हरण्या 622 पळताना पाहायला मिळणार आहे. तर हरण्याला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा तेजा तेजा नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर उद्या आपल्याला तेजा मित्रांनो गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3मध्ये आपल्याला विठ्ठल नानाचा तेजा पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. म्हणजेच की तेजा विरुद्ध हरण्या 622 ही लढत आपल्याला पाहायला मिळू शकते. जर ही गाडी एका गटात पळाली तर 100% आट्टी आणि तट्टीची लढत पाहायला मिळेल. त्याचबरोबर दिवाण्या दिवाण्या देखील मित्रांनो उद्या ओपनच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. इंजुरीतून बरा झालेला आहे आता आणि दिवाण्या देखील सज्ज झालेला आहे मैदान गाजवण्यासाठी. तर दिवाण्या नक्की कोणत्या गटात पळेल? तर मित्रांनो, दिवाण्या आपल्याला गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 4मध्ये आपल्याला दिवाण्या पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी दिवाण्याला देखील उद्याच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया.
त्याचबरोबर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह मथुर, मथुरच्या देखील नावानं एक चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. तर ती चिठ्ठी नक्की कोणत्या गटात आहे, तर उद्या मथुर पळेल का नाही यावर देखील प्रश्नचिन्ह उभं आहे. तर मित्रांनो, आपण सांगूया नक्की चिठ्ठी कोणत्या गटात आहे. तर गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3मध्ये आपल्याला मथुरच्या नावाने चिठ्ठी आहे मित्रांनो. तर या गटात आपल्याला मथुर पळताना पाहायला मिळेल. मथुर नाही पळाल तर अर्जुन 1001 आनंदी आपल्याला पळताना पाहायला मिळेल या गट्टेवाडी मैदानामध्ये. आता राहिला प्रश्न मित्रांनो, आपला लाडका बारम हिंद केसरी बकासूर, बकासूरच्या देखील मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. तर ही चिठ्ठी नक्की कोणत्या गटात निघालेली आहे? तर या गट्टेवाडी मान मैदानामध्ये आपल्याला बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 1मध्ये बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. नाथसाहेब प्रसन्न मोलशेठ धुमाळ सुसगाव या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. तरी बकासूर आपल्याला उद्या गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. तर दुसरी चिठ्ठी निघाली तर नक्कीच त्या गटात आपल्याला बकासूर देखील पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. तरी या सर्व नंदींना उद्याच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. राहिलेले काही नंदीचे गट क्रमांक आपण भाग 2मध्ये आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.